खासदार Sanjay raut यांनी पुन्हा एकदा शरद पवारांवर टीका केली आहे. नीलम गोऱ्हेंनी Uddhav Thackeray ंवर केलेल्या आरोपांनंतर Sanjay raut चांगलेच आक्रमक झालेत. यावर बोलताना राऊतांनी पवारांवरही निशाणा साधलाय. साहित्य संमेलनामधल्या राजकीय चिखलफेकीला शरद पवारही जबाबदार असल्याचं म्हणत राऊतांनी निशाणा साधलाय.
संमेलनातील चिखलफेकीला पवारही जबाबदार. Sanjay raut यांचा शरद पवारांवर पुन्हा हल्लाबोल. पवार आणि राऊतांमधील स्नेहाला तडा. sharad pawar आणि संजय राऊतांमधील दरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. शिंदेंच्या सत्कारावरून टीका करणाऱ्या राऊतांनी पुन्हा एकदा शरद पवारांवर टीकास्त्र डागलंय. साहित्य संमेलनातील राजकीय चिखलफेकीला शरद पवारही जबाबदार आहेत असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay raut यांनी sharad pawar यांच्यावर निशाणा साधलाय. साहित्य संमेलनात नीलम गोऱ्हे यांनी Uddhav Thackeray ंवर केलेल्या आरोपांवरून Sanjay raut आक्रमक झाले. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन कार दिल्या की एक पद मिळतं असं खळबळजनक वक्तव्य विधान परिषदेच्या उपसभापती आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केलंय.
माननीय sharad pawar साहेब, हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी sharad pawar साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत. त्यांची ते, ते ज्येष्ठ आहेत, ते पालक होते, ते स्वागताध्यक्ष होते. ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे, पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे.
महाविकास आघाडीच्या स्थापनेपासूनच sharad pawar आणि Sanjay raut या राज्यातील दोन दिग्गज नेत्यांमध्ये मोठं सख्य आहे. मात्र एकनाथ शिंदेंचा दिल्लीत शरद पवारांनी केलेला सत्कार आणि त्यानंतर पवारांनी शिंदेंचं केलेल्या कौतुकापासून राऊत पवारांवर नाराज असल्याचं पाहायला मिळालं. पवारांनी शिंदेंचा सत्कार केल्यानंतर मागील पाच वर्षात पहिल्यांदाच राऊत यांनी पवारांवर टीका केली होती. तर साहित्य संमेलनात गोऱ्हेंनी ठाकरेंवर टीका केल्यानंतर आठच दिवसात राऊतांनी पुन्हा पवारांवर टीका केली आहे.
Eknath Shinde यांनी Maharashtra चं सरकार पाडलं, बेमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला Sharad Pawar नाही जायला पाहिजे, ही आमची भूम-, ही आमची भावना आहे. Maharashtra च्या जनतेला काही पटलेलं नाही अशा प्रकारचं राजकारण. आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो.
तर नीलम गोऱ्हे यांनी Uddhav Thackeray विरोधातील वक्तव्य करायला नको होतं असं म्हणत नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्यावर Sharad Pawar यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
Maharashtra च्या विधिमंडळात येऊन त्यांना तीन चार टर्म झाले असावे, चार. आणि या सगळ्या चार टर्म कशा मिळाल्या हे सगळ्या Maharashtra ला माहिती. त्यांचे एकंदर तिथला सहभाग त्याच्यात फारशी चर्चा न केलेली बरी. हा स्वतःचा अनुभव लक्षात घेता त्यांनी असं भाष्य केलं नसतं ते योग्य झालं.
नीलम गोऱ्हे यांनी साहित्य संमेलनात Uddhav Thackeray ंवर केलेली टीका ठाकरेंच्या शिवसेनेच्या जिव्हारी लागली आहे. Sharad Pawar हे दिल्लीमध्ये झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. त्यामुळे गोऱ्हेंनी केलेल्या टीकेनंतर पवारही राऊतांच्या निशाण्यावर आल्याचं पाहायला मिळालं. या टीकेनं पवार राऊतांमधील स्नेहाचे बंध कायमचे तुटले का याची चर्चा सुरू झाली आहे. कृष्णात पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.